महावितरणकडून सक्तीची वीज बिल वसुली, शेतकरी आणि मजूर वर्गामध्ये संताप. राज्यात नवरात्र उत्सवाचा जल्लोष सुरू असतानाच अनेक गावांमध्ये वीज पुरवठा तोडून कुटुंबांना अंधारात सण साजरा करावा लागत आहे. शासनाकडून आलेल्या आदेशानंतर महावितरणाचे कर्मचारी सक्तीने वसुली करीत असून यामुळे शेतकरी गंभीर वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. स्थानिक खासदार, आमदार यांच्याकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने जनतेत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
कामगार परिसरात आणि जिल्ह्याभरात महावितरणकडून सध्या वीज बिल वसुलीसाठी सक्तीची कारवाई सुरू आहे. जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता वाशिम यांनी सांगितले की हा आदेश थेट शासनाकडून आलेला आहे आणि सर्व वीज ग्राहकांकडून थकबाकी वसूल करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. आधीच शेतकरी वर्ग अतिवृष्टी, दुष्काळ आणि कर्जबाजारीमुळे संकटात सापडलेला असताना या सक्तीच्या कर्जबाजारीपणामुळे त्यांच्या समस्येत भर पडली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की सरकारने शेतकऱ्यांना संपवायचे ठरवले आहे का? निवडणुका झाल्यावर कुठलाही आमदार खासदार गावात फिरकायला तयार नाही आणि थकीत बिले भरण्यासाठी महावितरणकडून लोकांच्या घरांचा वीज पुरवठा तोडला जातोय. त्यात नवरात्र उत्सवाच्या काळात गावोगावी पांडाल उभारले गेले आहेत, पूजा आरती सुरू आहे, पण अनेक ठिकाणी वीज कापल्याने सण अंधारात साजरा करावा लागतोय. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र रोष निर्माण झालाय. डिजिटल मीटरच्या नावाखाली होणारी कथित फसवणूक, चुकीचे बिलिंग आणि शासनाची सक्तीची भूमिका यावर कोण लक्ष देणार, हा मोठा प्रश्न जनतेतून विचारला जातोय.
शासनाचे आदेश आणि महावितरणची सक्ती, एका बाजूला सण, दुसऱ्या बाजूला अंधार. सामान्य नागरिक, शेतकरी, मजूर यांची अवस्था बिकट होत चालली आहे. आता तरी सरकारने यावर तोडगा काढला पाहिजे, अशी मागणी जनतेकडून जोर धरू लागली आहे.